जळत हृदय माझे जन्म कोट्यान कोटी, मजवरी करुणेचा राघवा पूर लोटी। तळमळ निववी रे राम कारुण्य सिंधू, षडरिपुकुळ माझे तोडियाचा समंधो। एखाद्या व्यक्तीला एखादा विषय मिळाला नाही की ती त्याची जशी तळमळ होते ना, ही तळमळ व्यवहारामध्ये आपल्याला रोज पाहायला मिळते. एखादी वस्तू आम्हाला हवी आहे, एखादी व्यक्तीशी आम्हाला भेटायचं आहे, एखाद्या व्यक्तीशी बोलायचं आहे, एखाद्या व्यक्तीशी आम्हाला संवाद साधायचा आहे, एखादी वस्तू आम्हाला हवी आहे पण ती मिळालेली नाही आहे जी पाहिजे आहे, तर ती मिळाली नाही की जशी मनाची अवस्था निर्माण होते, अस्वस्थता निर्माण होते, अंतःकरण असं जळफळतं. किती प्रयत्न केला तरी सुद्धा ते अंतःकरण शांत होत नाही, स्थिर होत नाही. आणि हे जसं व्यवहारात, म्हणून नेहमी आपण लक्षात ठेवा की व्यवहारामध्ये घडणाऱ्या घटना, त्या घटनांचा जर परमार्थाच्या घटनांशी आपण जर व्यवस्थित तुलनात्मक अभ्यास केला तर मला असं वाटतं की त्या व्यवहारातल्या घटना आणि परमार्थातल्या घटनांचा आम्हाला कुठेतरी असा समन्वय साधता आला पाहिजे. व्यवहारातली वस्तू मिळाली नाही की जळफळाट होते की नाही, तळमळ होते की नाही, तळमळ वा-, मनाची वाढते की नाही, अस्वस्थता निर्माण होत, होते की नाही, ती मिळवण्यासाठी कितीतरी आटोकाट प्रयत्न करतात की नाही, आपण करतो की नाही, नक्की करतो. पण तोच विषय इथे आहे, वेगळं काहीच नाही आहे. पण हे वेगळं वाटतं आम्हाला, हे करायचं म्हणजे हे वेगळं आणि ते वेगळं असं असत नाही. जळत हृदय माझे, फक्त इथे त्यांची अवस्था काय झालेली आहे की रामासाठी त्यांचं अंतःकरण असं जळतंय, म्हणजे अशी तळमळ वाढलेली आहे त्यांची. ज आता अंतःकरणामध्ये एक अशा प्रकारची एक तळमळ, तडफड त्याला आपण म्हणतो, ही तळमळ तडफड वाढतीये रामाच्या भेटीसाठी आणि रामाच्या कृपेसाठी आणि रामाच्या दर्शनासाठी. अवस्था कशी निर्माण व्हावी, एक उदाहरण सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. एक तुम्ही समुद्राच्या ठिकाणी जा किंवा नदीच्या पात्रामध्ये जा, तर त्या समुद्राच्या पात्रामध्ये, आ, नदीच्या पात्रामध्ये आपल्याला मासे दिसतात, मासे त्या पाण्यामध्ये. आणि पाण्यामध्ये असणारा मासा इतक्या छानपैकी विहार करत असतो, इकडून तिकडे तिकडून तिकडे सुळक्या मारत असतो. एखाद्याला लहर आली म्हणून त्यांनी तो मासा काढला आणि बाहेर काढून ठेवला.
तो पाण्यातला मासा जळवीण तळमळीत जसा वीण शुष्क डोही, हे आपण ऐकलेलं आहे. त्या पाण्यातून बाहेर काढलेला मासा जसा तडफडतो, जसा तळमळतो पुन्हा पाण्यामध्ये जाण्यासाठी, कारण पाण्यामध्ये विहार करण्यामधला त्याला जो आनंद आहे तो बाहेर वाळूवरती, तप्त वाळूवरती त्याला आनंद नाही आहे. आणि तो नुसता वाळूत राहत नाहीये, तो घरी जातो. पुढे काय होतं ते मी सांगत नाही, पण त्या माशाची अवस्था काय होते हे मला सांगायचं. जशी अवस्था त्या माशाची होते ना, त्याच पद्धतीनं समर्थांच्या अंतःकरणाची ती अवस्था झालेली आहे. आणि अशी अवस्था आमची होणं गरजेचं आहे, म्हणून करुणा. पाण्यातून बाहेर काढलेला मासा पुन्हा पाण्यात जाण्यासाठी जेवढी तडफड करतो, जेवढी तळमळ करतो, तेवढी तळमळ आणि तेवढी तीव्रता आम्हाला रामाच्या भेटीसाठी, नामाच्या अनुसंधानासाठी आणि नामस्मरणासाठी आणि सद्गुरूंच्या भेटीसाठी आणि त्यांच्या कृपेसाठी आमची तळमळ तेवढी वाढणं, तेवढं जळत आमचं हृदय तेवढं तडफडलं पाहिजे, तेवढं व्याकुळ झालं पाहिजे. इथे समर्थ असं म्हणतात, जळत हृदय माझे. बरं, हे नुसतं एका जन्मासाठी नाहीये, जन्म कोट्यानुकोटी, कितीतरी जन्म मी असे तडफडतोय, तळमळतोय, व्याकुळ होतोय, आणि कशासाठी? रामा फक्त तुझ्यासाठी. तर एकच माझ्यासाठी करावंस. मजवरी करुणेचा राघवा पूर लोटी. पूर लोटी याचा अर्थ काय? पूर लोटी याचा अर्थ असा की भरभरून माझ्यावरती कृपेचा वर्षाव कर. नुसती अशी कृपा केली आहे आणि मला एखादी वस्तू मिळालेली आहे, तेवढ्यापुरता मला तुझ्या कृपेची मला आवश्यकता नाहीये, तेवढ्यासाठी मला ती कृपा नको आहे. व्यवहारातली वस्तू प्राप्त करून घेण्यासाठी मला भगवंताच्या कृपेचा, एवढ्या मोठ्या कृपेचा आणि एवढ्या मोठ्या वर्षावाचा मला एवढ्या साध्या क्षुल्लक कारणासाठी ते नकोच आहे. मला जी त्याची कृपा हवी आहे ती कृपा माझ्या आयुष्याचा, जीवनाचा आणि नरदेहाचं सार्थक करून घेऊन मला हा जन्म हा ईश्वराच्या स्वाधीन करायचा आहे आणि त्या नरदेहामध्ये मला त्याचं दर्शन करायचं, त्याची मला प्राप्ती करून घ्यायची. परमार्थामध्ये साध्या सिद्धीनं वाटेल त्या गोष्टी मिळतील, कोणालाही मिळतील, कितीही मिळतील, पण त्या वस्तूतली एकही वस्तू आपल्याबरोबर येत, एकही वस्तू टिकत नाही. तो फक्त शो असतो, तो भपकेपणा असतो, तो फक्त दिखाऊपणा असतो, तो फक्त या फक्त बाहेर आपलं चांचुनगिरी करणाऱ्या लोकांसाठी असतो. या सिद्धीच्या बळावरती आणि या सगळ्याच्या वरती ज्या ज्या वस्तू मिळालेल्या असतात, मिळवलेल्या असतात, मिळवत असतात, त्यातली एकही वस्तू त्यांच्या मनस्वास्थ्यासाठी आणि मनशांतीसाठी उपयोगी पडत नाही.
म्हणून समर्थ म्हणतात, तळमळ निववी रे राम कारुण्य सिंधू, रामा मजवरी करुणेचा राघवा पूर लोटी, तेवढ्यासाठी माझ्यावरती कृपेचा वर्षाव कर. तळमळ निववी रे राम कारुण्य सिंधू, माझी तळमळ तू जाणतोयस. व्यवहारातली लागलेली तळमळ आणि व्यवहाराच्या दृष्टीनं मला लागलेले वेध किंवा माझ्या मनामध्ये निर्माण होणारी आशा, अपेक्षा, आकांक्षा, हे मला असं वाटतं की त्याला माहिती नसेल का, त्याच्या लक्षात येत नसेल का? म्हणजे मी ते त्याच्या पुढे जाऊन सांगत असतो की हे मनामध्ये निर्माण होणं हे त्याच्या हातात असतं, तर ते तुम्ही संकल्प केल्यानंतर त्याला कळेल की नाही हा भाग तर निराळाच आहे, वेगळाच आहे तो, तो तर आपल्या जमेतच नाहीये. पण काय निर्माण करावं, काय मागावं याची सुद्धा वृत्ती अंतःकरणामध्ये तो निर्माण करत असतो. मग त्या वृत्तीला मला कुठेतरी शांत करायचं. म्हणून तळमळ निववी रे राम कारुण्य, आमची तळमळ निववी असा याचा अर्थ की शांत कर, स्थिर कर. आणि तू कारुण्य सिंधू आहेस, तुला अशक्य नाहीये, तुला हे सगळं शक्य आहे, तू करणार आहेस, तू करतोयस, तुलाच करायचंय, हे त्याला करायचं आहे असं मनाशी वारंवार सांगावं लागतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात, षडरिपु कुळ माझे तोडी आता असं, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्यातून मला बाहेर काढ. षडरिपु कुळ माझे तोडी यांचा संबंध. यांना तोडायला सांगितलंय का? त्याला कापायला सांगितलंय का? त्यांना त्यांना मारायला सांगितलंय का? ते संपवायला सांगितलेत का? ते संपणार नाहीयेत, कारण ते त्यांनी निर्माण केलेले आहेत ना. त्यांनी निर्माण केलेले संपेल कसं? फक्त त्याच्यातून माझी सुटका, त्याच्यातून मला वाचव, त्याच्यातून मला बाहेर काढ, त्याच्या त्याच्यातून मला बाहेर काढून मला त्याच्यातनं मला त्याचा उपद्रव होऊ देऊ नकोस. ते त्यांनी निर्माण केलेले, ते त्याच्याशिवाय सृष्टीचं चक्र चालणारच नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सगळं सृष्टीमध्ये सगळ्या गोष्टींनी ग्राह्य धरलेलं आहे. फक्त त्या गोष्टी मला माझ्या उपासनेच्या आणि तुझ्या आणि माझ्यामध्ये त्या गोष्टी आड येऊ देऊ नकोस, अशी समर्थ रामाला प्रार्थना करताहेत. या करुणाष्टक चिंतनाच्या माध्यमातून हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे, याचं चिंतन आपल्याला करायचं आहे आणि ते चिंतन आज आपण इथे पाहिले.